करण्यात येतं मात्र आपण या ठिकाणी पाहिलं वस्तुस्थिती तर या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये दळणवळणाची साधनं म्हणून जीवन जपून झालं गेल्या सत्तरऐंशी वर्षापासून या ठिकाणी रस्ताच झालेला नाहीये वारंवार शासन दरबारी निवेदना देऊन आंदोलन करून सुद्धा रस्ता न केल्यामुळं मुला। शेवटी मुलाबालांचं भविष्य असेल शेतीतली कामं असतील बिहियानं असतील गुडघ्यावर चिखलातनं दररोजचा प्रवास हा दोनशे ते अडीचशे लोकांचा आहे या लोकांनी शेवटी स्वतः लोकवर्गनी करून या ठिकाणी रस्ता काम सुरू केलेला आहे एकंदरीत जर पाहिलं तर ज्याप्रमाणे जिल्हा प्रशासन ग्रामीण भागामध्ये रस्त्यासाठी कोट्यवधी रुपयाचा खर्च केल्याचा गाजावाजा करतं मात्र वस्तुस्थिती अशी आहे की लोकांना पंच्याहत्तर वर्ष सुद्धा अजूनही मूलभूत सुविधा रस्ता वीज पाणीबरोबर रस्ता मिळाला दिसत नाही काय ना तुमचं अच्छा तो काय नेमकी रस्त्याची अडचण आहे काय नाही आमचे संपूर्ण वस्ती चार पाच वस्ती वस्ती येतात चार पाच वस्तीमधून जवळजवळ दोनशे लोक रोजची ह्या चिखलामध्ये येणं जाणं करते शेवटी मुलं आम्ही हॉस्टेलला टाकले त्या रस्त्याबाव्या कुठली काही दवाखाना बाजारहाट शेत से, शेतात मजूरला मजूरसुद्धा सुद्धा कामावर येत नाही आणि बाजारला सुद्धा लोक जायला इन्कार करते त्या चिखलामुळे आणि टोटल मुलं हॉस्टेलला टाकलेली शासनदरबारी पाठपुरावा रस्त्यासाठी पाठपुरावा भरपूर केलेला आहे त्याला कुठली शासनाने दखल घेतलेली नाही आता रस्ता काम कशाचं सुरू आम्ही स्वतः स्व खर्चाने मोरगणी करून रस्त्याचं काम चालू केलं